बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण चौथे. मी ज्या नवरगाव फॉरेस्ट जंगलात असायची तिथे डोहाळे जेवण वगैरेची तोंड ओळख कशी असणार? मात्र मला तिसऱ्या मुलाच्या वेळेस खिचडी खावी अशी इच्छा झाली. आम्हा जंगलातील गर्भवतींना इच्छा झालीच तर ती माती खाण्याची होत असे. तेव्हा खूप बायका मातीच खायच्या. आगळी इच्छा केल्यास ती पुरवली जाणार नाही ही जाणीव गर्भालाही असायची की काय न कळे. मला मात्र ही जगावेगळी खिचडीची इच्छा झाली. दोन महिने मी बहिरी ससाण्यासारखी कोणी खिचडी करते का म्हणून पाळतीवर होते. आणि एकदा घरातच दुपारी कोणी नसताना खिचडीचा वास आला. फक्त माझ्यापेक्षा मोठी जाऊच तेवढी घरी होती आणि मला नऊ महिने भरायला आले होते. दोन दिवसे अगोदर शेण काढता काढता पाय घसरून पडले होते, त्यामुळे गर्भ घसरून एका कडेला घुसला होता. उठता बसताही येत नव्हतं, नुसती पडूनच होते. अंगात तापही होता. दवाखाना, डॉक्टरचं नावही माहीत नव्हतं. फक्त एक बजी नावाची वयस्कर बाई यायची आणि जोर लावून लावून इकडचा गर्भ तिकडे करायची. वेदनेची कळ मस्तकात भिडायची, पण सांगायचं कुणाला? मुकाट पडून सहन करणं हा तिथला नियम. पोट रगडून झाल्यावर ती कसला तरी काढा मला पाजायची. त्या काढ्याने डोळ्यावर झापड येत असल्यामुळं काही काळ का होईना मला वेदना विसरता यायच्या. आणि असेच एकदा औषधाची गुंगी उतरली. डोळे उघडले तर खिचडीचा वास नाकापोटात शिरला. जीवनातील आनंदच पुढ्यात टाकल्यासारखे वाटले. शेजारी आत घरात खिचडी रटरटत होती. माझी जाऊ माझ्याशी बोलत नसल्यानं माझ्या मोठ्या मुलाला तिच्याकडे पाठवून निरोप दिला. मुलाने सांगितले, या माझ्या मोठ्या मुलाचे नाव अमृत. त्याने सांगितलं, मोठी माय व माही माय तुले खिचडी दे म्हणते. जावेने फक्त डोळे मोठे करून पाहिले. मला वाटलं ती देईल आता. माझे कान घरातल्या आवाजाचा कानोसा घ्यायला लागले. जावेने सर्व खिचडी ताटात काढली आणि ती जेवायला लागली. मला वाटलं ती नंतर आणून देईल. कळकटाच्या कुडाच्या भिंतीतून सगळं दिसत होतं. जाऊबाईचं जेवण झालं आणि ती दार बंद करून डबडे भांडे आत ठेवून शेजारी बसायला गेली. तेव्हा माझा जीव पाण्याबाहेर काढल्या माशासारखा तळमळला. वाटलं हिनं मला निदान एक जरी घास दिला असता तर तो घास मी पुन्हा पुन्हा घोळून घोळून खाल्ला असता. पण आतला गर्भ तडफडत होता. अंतःकरण आतला आत तडफडत होतं. वाढलेल्या पोटावर डोळ्यांतलं पाणी निथळत होतं. बस एवढंच मी करू शकत होते. आता मी विचार करते तेव्हा वाटतं ते जग आपलं होतं, पण देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधलेलं माणूस आपलं नव्हतं. नवऱ्याच्या धाका खातर आपण राब राब राबत होतो, पण त्यांनी तुझं काही दुखतं का असं जरी म्हटलं असतं तर या दुःखासोबत ते सुखाचे बोलही नसते का आठवत राहिले? आणि त्या शब्दांना मी पुन्हा पुन्हा गोंजारले असते, कारण अजूनही कुठेतरी जीवन अपूर्णच आहे असं वाटतं, रिकाम आहे हे जाणवतं. माझ्या पतिराजांनी म्हशीचं संगोपन ही जबाबदारी घेतली होती. सर्वात लहान भाऊ हा घरातला कारभारी आणि सर्वात मोठा गायीची देखभाल करणारा असे वाटप झाले होते. गायी दिवसभर रानात चरून पाणी पिऊन रात्री घरी मुक्कामी यायच्या. मात्र म्हशी रात्रंदिवस जंगलातच असायच्या. फक्त दिवाळीच्या दिवशी पूजेकरता घरी यायच्या. माझे पती उंचेपुरे, रंगाने उजळ, शरीराने बळकट आणि धडधाकट असल्यामुळे त्याने हमेशा जंगली जीवनच स्वीकारलं. घरातला एक दणकेबाज पुरुष म्हणून त्यांना कोणतेही अवघड काम करावे लागे आणि सर्वात अवघड काम रात्रंदिवस जंगलात राहून वाघांशी, वन्य पशूंशी सामना करणं, प्रसंगी जीवही धोक्यात घालून उपजीविकेचं साधन असलेल्या म्हशींची निगा राखणं आणि तेच ह्यांनी करायचं. डोळ्यात तेल घालून म्हशींचं संगोपन करणाऱ्या माझ्या पतिराजांनी एक नजर माझ्याकडे ठेवली असती तर. पण हा माझ्या कम नशिबाचा भाग होता. वाघांनी म्हशीची शिकार करू नये म्हणून दक्ष असणारे हे मला घरातले लांडगे रूपी नातलग उभ्याने तोडत असताना तोंडातून ब्रशसुद्धा काढत नव्हते. घरच्या सर्व लोकांनी, माझ्या पतीनेही मला छळण्याची बरीच कारणे आहेत. त्यापैकी एक कारण म्हणजे माझी माझी शुद्ध भाषा. मी ज्या समाजात जन्मले वाढले ती भाषा मला कधी बोलताच आली नाही. मी शुद्ध भाषा बोलत असल्यामुळे माझं वेगळेपण जाणवायचं. त्यामुळे पतीसह सर्वांना मी म्हणजे एक कोणीतरी वेगळी आहे, ही ही आपली नाही, तिची आपली आवड निवड जुळत नाही, ही आपल्याला डोईजड होते आहे असंच वाटायचं. नवऱ्यांनी बायकांना मारलं की बायका गुरासारखं ओरडायच्या, जोर जोरात आकांत करायच्या. मी मात्र तशी कधी ओरडलेच नाही. वरून नवरा माझ्यावर काट्या टाकायचा आणि मी त्यांचे पाय धरून स्पष्ट सांगायची की मला आता सहन होत नाही, मला मला मारू नका, मी तुमची बायको आहे ना. आणि हे माझं वागणं चालत आलेल्या पारंपरिक रूढीला धरून नसायचं. मला प्रयत्न करूनही त्यांच्यासारखं वागणं जमायचं नाही आणि त्यांनी मला कधी समजावून घ्यायचा प्रयत्नही केला नाही.
त्यामुळे मी कळपातून बाहेर पडल्यासारखीच असायची. दुसरं कारण म्हणजे माझं वाचन. माझ्या घरात संपूर्ण लोक अशिक्षित, बाहेरून आलेल्या दोन जेठाण्याही अशिक्षित, अक्षरशत्रूच. फक्त मला तेवढं ट फ यायचं आणि त्यांना काहीही येत नसल्यामुळे त्यांच्यासमोर कागद हातात घेतला की नवऱ्याच्या कपाळाला आठी पडायची. कारण पायातली वाहन जर डोक्यावर जाऊन बसली तर देव माफ करेल का? आणि बायको ही तर पायातली वाहनच. तिने तिसरा डोळा उघडून वाचावे आणि आपल्याला दोन डोळे असूनही काही वाचता येऊ नये ही बाब छळायला अधिक कारणीभूत ठरायची. माझे पतिदेव इथेच तिसरा डोळा उघडायचे माझ्यावर, पण वेगळ्या तऱ्हेने. पुढे पुढे मी चोरून वाचायला लागले. वाण सामानाचे कागद चोळा मोळा करून उंदीर घुशीच्या बिळात ठेवायला लागले. एकदा गदिमांची एक कविता कागदावर छापली होती. माऊलीच्या दुधापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्ह्यापरी तोंड पसरी शिवार. मीही वाचनाची भुकेलीच होते आणि या गदिमांच्या ओळी मला भुरळ घालीत होत्या. त्या दिवशी घरात बरीच गर्दी होती. त्यामुळं घरापासून दूर जाऊन एका मोठ्या दारात कागद ठेवले. मात्र हाताला मुंगूस चावला. कवितेतल्या मृगाच्या तुषारावर माझ्या रक्ताची धार सुरू झाली. अभिषेक. तिसरं कारण म्हणजे मला माहेरून कुणीही कधीही घ्यायला यायचे नाहीत. सर्वजणी घरातल्या जावा दिवाळी झाल्यानंतर आईवडिलांकडे जायच्या, नव्या चोळ्या नवी पातळे घेऊन यायच्या आणि मी कुठे जात नाही, मला कोणी नेत नाही, म्हणूनच माझा खूप छळ व्हायचा. कारण वर्ष वर्ष मला लाजे खातर का होईना लुगडे अंगावर घालावेच लागायचे. सर्व जावा माहेराहून आणलेले कपडे घालून मिरवायच्या आणि मी मात्र घरच्या फाटक्या साडीला पुन्हा पुन्हा गाठ मारायची. पुन्हा दुसरी साडी घेईपर्यंत फाटकीला नेटकी करणंच माझ्या हाती असायचं. मी माहेरची भुकेली नव्हते असं नाही, मीही वाट बघायची आईची, भावाची, पण आशेचं रूपांतर निराशेत व्हायचं. बाहेर कुणाच्याही बैलाच्या गळ्यातील घुंगरू वाजलं की मी पळतच माझा भाऊ आला असं समजून बाहेर यायची आणि तो माझा भाऊ नसायचा. दिवाळी संपल्यानंतर माझ्या या लोणपाट्या अशा तऱ्हेने खूप दिवस चालायच्या. मात्र माझं माहेर माझ्याकरता कधी आलं नाही. माझ्या माहेरची चोळी बांगडी मिळाली नाही मला. माहेर हे फक्त नावापुरतंच मर्यादित राहिलं.
माझ्या घरी जो छळ होत होता त्यात अडाणीपणा कमी तर माझ्या दुर्दैवाचाच भाग जास्त होता. कारण माझ्या दुधात उतरलेली संस्कृती कृतीत का उतरू नये? का मला चांगल्या भाषेचा शाप मिळावा? मला वाचनाची इतकी आतून ओढ का असावी? मी एकमेवच प्रवाहाच्या उलट वाहत असल्यामुळे त्रास होत होता मला. मी का प्रवाहात झोकून दिलं नाही स्वतःला? सोपं गेलं असतं ते, पण पण का? नदीला आलेल्या भयंकर पुरामध्ये उडी टाकली तर पाणी आपल्याला सहज ओढून नेईल, हातपाय हलवायचीही गरज भासणार नाही. पण या सहज सुलभ कृतीला मी कधी हाताळलंच नाही. हाच माझा गुन्हा आहे. अनोळखी पाऊलवाट ठेचकाळीत रक्तबंबाळ होत मी चालत राहिले. टचकन पायात टोचला काटा सहज काढून फेकला. ओठ घट्ट दाबून वेदना सहन केली. उसने हसत गेले, दुसऱ्यांना हसवलं, पण आतलं मन आक्रंदतच राहिलं, कुणालाही न कळता. मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. माझ्या पतिराजांनी माझं व्हावं, मला जीव लावावा, माझ्यासाठी काही करावं असं मला एकदाच वाटलं. नव्हे प्रकर्षानं जाणवलं. मला नक्की आठवतं, तो तो दिवाळीचाच दिवस होता. म्हशी पूजेकरता घरी आल्या होत्या. मी का कुणास ठाऊक आज मात्र खरीच उत्सुक होते. दोन महिन्यांनी नवरा घरी आला होता. कोणती बायको खुश होणार नाही? माझे पती घरी यायच्या आतच घरचे लोक माझ्याविषयीची तक्रार पुस्तिका तयार ठेवायचे. माझ्यापेक्षा मोठी जाऊ अनु ही तक्रारीचा श्री गणेशा करणार आणि नंतर सर्वांच्या हजेऱ्या लागणार. फक्त मलाच काय तो बोलायचा अधिकार नसायचा. नव्हे, मला पुढे जाताच यायचं नाही, कारण घरच्या लोकांची तक्रार ऐकून नवरा संतापलेला असायचा. आणि माझे हे देव जंगलात निघून गेल्यावर मला याच चांडाळ चौकडीत राहावं लागायचं. त्यामुळं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागे. थंडी खूप असल्यामुळे चहाच्या गुळावरूनच भांडण झालं होतं. आदले दिवशी नवऱ्याच्या मोठ्या भावाने माझ्या जेठानेच मला मारलं होतं. हातातल्या बांगड्या फुटल्या होत्या, एक कानही तुटला होता, अंगावरचं लुगडंही फाटलं होतं. ही घटना दोन दिवस अगोदर घडली होती. दोन दिवसात अन्न खाल्लं नव्हतं मी. मला आपलं वाटायचं, माझा मालक जरी मला वरून मारत असला तरी आतून थोडासा तरी जीव नसेल कशावरून. आणि म्हणूनच आज मी जवळ जाणार होते. आज मी आपण होऊन त्यांच्या पायावर डोकं ठेवून म्हणणार होते, मला तुमच्यासोबत जंगलात न्या, मला इथं ठेवू नका, मला आता अंतर देऊ नका.
पूजा वगैरे आटोपली. जेवायला सुरुवात झाली. मला माहीत होतं आज मला कुणीही जेवायला देणार नाही. आजची माझी दिवाळी उपवासाने साजरी होणार आहे. गरम गरम पुरणपोळ्या नाकाला कळत होत्या. भज्यांचा आणि कढीचा वास नाकात घुसला होता. वाटत होतं माझ्या राजाने ताटात भरपूर वाढून घ्यावं आणि खाऊन उरलेलं रात्री मला गुपचूप आणून द्यावं आणि म्हणावं, घे खा आणि चल आपण उद्याला वनवासात जाऊ. वनात वन्य पशूंतच रममाण होऊ. तू माझी, मी तुझा. आता झालं गेलं विसरून जा. मी यापुढे तुझ्याकडे विशेष लक्ष देईन. मला आलेला घाम तू पदरानं पुसायचा. तुझ्या पायात मोडलेला काटा मी अलगद काढीन, तुला जवळ घेईन, आधार देईन. आणि त्याने हळूच माझ्या कानात सांगावं, मला वाटलं तर मी तुला ठार करीन, मात्र माझ्या भावाने तुझ्या अंगावर हात टाकला मी कधी सहन करणार नाही. पत्र्याचं दार धाडकन वाजल्याचा आवाज झाला. माझी तंद्री भंगली. माझं खाणं मृगजळ ठरलं. मला कोणी खा म्हटलं नाही. माझे ते माझ्याजवळ आलेच नाहीत. सर्वांची जेवणे होऊन सर्वच निद्रेच्या भरात होते. म्हशी घेऊन माझे पती निघून गेले होते. माझ्याशी न बोलता, माझ्याजवळ न येता, मला खायला न देता. मी एका कोपऱ्यात पडले होते. बाहेर धो धो पाऊस पडत होता. पावसाच्या गढूळ पाण्यात माझ्या डोळ्यांतील अस्व मिसळत होती आणि तशीच वाहून जात होती. पाण्याने भिजल्यामुळे थंडीने कुडकुडत असले कुत्र्याचं पिल्लू माझ्या अंथरुणात घुसलं होतं. मला त्याचीच केवढी सोबत वाटली म्हणून सांगू. किती साम्य होतं दोघांच्या दुःखात. त्याला निवारा नसल्यामुळे ते कुडकुडत माझ्याजवळ आलं आणि मला हक्काचं घर, नात्याची माणसं असूनही उघड्यावर टाकलं, बेवारस ठरवलं. लाव गेली लावे पाशी अन दोघीही मेल्या उपाशी. उघड्यापाशी नागडं गेलं अन सारी रात हिवानं मेलं. या वाक्प्रचारावर तर मी जगत होते. माझी मुलं कधी माझ्याजवळ झोपतच नव्हती. झोपेतून मूल रडलंच तर सासू जवळ आणून टाकायची. मुलगा तडातडा छाती तोडायचा आणि पोट भरल्यावर तोंड पुसून मी त्याला जवळ घेऊन त्याच्या तोंडावर हात फिरवून फिरवून त्याला गोंजारून जवळ घ्यायची. आतून खूप खूप काहीतरी ठसठसल्यासारखं व्हायचं. मुलाच्या केसात मी तोंड खुपसायची. खूप खूप भरून यायचं आणि हे काही सासूला पटायचं नाही. ती खसकन मूल माझ्या पुढ्यातून ओढून घ्यायची आणि उमाळा तिथेच संपायचा.
माझी मुलं लहानपणी अतिशय गुटगुटीत, बाळसेदार, मऊ अंगाची असायची. पण हा मऊ मुलायम स्पर्श मला फार कमी काळ वाट्याला यायचा. आणि आज मी एकटी होते. आई असूनही जवळ बाळ नव्हती, पत्नी असून जवळ प्राण सखा नव्हता, नातलग असूनही मी वनवासी होते. कुत्र्याचं पिल्लू पोटाशी कवटाळून धरलं, त्याच्या अंगावर हात फिरवला. त्याने मी केलेल्या कृतीची फेड लगेच करून टाकली. माझ्या बोटांना चाटत चाटतच ते झोपी गेलं. बाहेर विजांनी थैमान मांडलं होतं. पावसानं जबरदस्त अकांड तांडव सुरू केलं होतं. लक्कन वीज चमकायची, फटकन नवा उजेड दिसायचा आणि मला वाटायचं ही वीज मला नवी वाट तर दाखवत नसेल. खरंच मी किती दिवस ही अंधार यात्रा करू? या परंपरेने लडबडत आलेल्या आंधळ्या रस्त्याने मी किती चालायचं? मी यापुढे वेगळी वाट शोधली तर? बाहेर वीज नवा नवा रस्ता दाखवीत होती. कोसळणारा पाऊस माझी मरगळ धुवून काढीत होता. रातकिडे ओरडून तू संघर्ष कर, संघर्ष कर असंच ओरडत आहेत जणू, असा भास होत होता. बिजली माझ्यावर पुन्हा पुन्हा कडाडत होती, कानठळ्या बसवत होती. मुसळधार पावसाचे लपेटे झोडपीत निसर्गही मला तेच सुचवित होता. लटपट त्या पायाला सावरत होता. डोळ्यात झोप तर नव्हतीच, पण आता नवनव्या विचारांचे सर उलगडत होते. निर्णय घ्यायचा होता. साक्षीला होता फक्त अंधार. आणि जीवनातला पहिला लढा द्यायचं ठरवलं तो शेणखताचा. निर्णय घेतला तो पक्काच. सुरुवातीला वाटलं होतं घरचे विरोध करतील, पण जर शेणखताचा लढा यशस्वी झाला तर त्यांनाही लाभ मिळणार होता, म्हणून ते साथही देत नव्हते आणि विरोधही करत नव्हते. आणि मग जी शुद्ध भाषा एकेकाळी शाप ठरली ना, तीच शुद्ध भाषा माझ्या मदतीला धावली. अस्खलित शुद्ध उच्चार आणि विचारांची मांडणी, गोरगरिबांवर होत असलेला अन्याय आणि शासनाचे चुकलेले धोरण हे सर्व कलेक्टर रंगनाथन यांना पटवून दिले. त्यांनी त्यावर ताबडतोब निर्णय घेतला. तो लढा यशस्वी झाला. मात्र जीवनाशी लढा सुरूच आहे. जीवनारे एकदाही मी न टाहो फोडिला, पाहणाऱ्यांचेच डोळे शेवटी पाणावले. वार झेलायास केली मी खुली छाती जरी, नेमके पाठीस माझ्या चावणारे चावले. आणि आज आणि आज मी रस्त्यावर उभी आहे. चिमुकली ममता खेळायला खाली झेपावत आहे, तर माझ्या नशिबाचाच खेळ मला अडवत आहे.
मी आज माझ्या मांडलेल्या आईच्या प्रेताचा निरोप घेऊन आले होते. रस्त्याने फिरता फिरता या जुन्या आठवणी कुरवाळत होते. आता माझ्याकरता दुःख आणि सुख सारखेच होते. बस इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. मृत्यू येत नव्हता म्हणून जगत होते. सकाळी दहापासून बाहेर पडले होते, ते अजूनही चालतच होते. माझं ठिकाण, माझं मुक्कामाचं स्टेशन होतच कुठे? फक्त चालत राहणं एवढंच माझ्या हाती होतं. जीवनाचा उत्तरार्ध सुरू झाला होता, तरीही दृष्टी कशाचा तरी शोध घेत होती. माझी भकास शिल्पे शोधित काल होता. कोण्यातरी व्यथेचा ऐने महाल होता. ठेवून काळजाला शिंक्यावरी घरी अन सांत्वनास माझ्या आला रुमाल होता. सौभाग्य रेखणारे कुंकूच भासले जे, कोण्यातरी मढ्याचा तोही गुलाल होता. पुढील नव्या वाटा, नवी वळणे माझी वाट बघत होती. सूर्यास्तानंतर सूर्योदय होणार होता. मला वाट बघायची होती. बस न थकता चालत राहायचं होतं, पुढं जायचं होतं. आता मी वर्धा स्टेशनवर माझ्या इवल्याशा ममताला हृदयाशी कवटाळून उभी होते. वेळ संध्याकाळी साडेसहाची होती. पश्चिमेला सूर्यबिंब खाली खाली सरकत होतं आणि मला काही ओळी आठवत होत्या. चोच वासुनी ताठले पंख पाय आणि अस्ताला सूर्यबिंब जाय, तोच चोचीत घेऊन जळे येई, तिने त्याला परी पाहिलेच नाही. आज माझी अवस्था जखमी होती. माझेही पंख विस्कळीत झाले होते. मीही आज जीवन मरणाच्या सीमारेषेवरच होते. आतील मन तडफडत होतं, फडफडत होतं. माझा असा कुणीही पक्षी शिल्लक नव्हता की जो माझ्याकरता चोचीनं पाणी आणू शकेल. मला स्वतःला सावरायला पाहिजे होतं, कारण एक इवला जीव माझ्यावर अवलंबून होता. माझ्या एकटीशिवाय माझ्या ममताला कुणीच नव्हतं. माझ्याजवळून असंख्य लोक जात होते. गाडी भरत होती, जात होती. प्रत्येक जण घाईत होता. माझ्या जीवनाची मात्र गतीच थांबली होती. काय करू मी? कुठे जाऊ मी? काय खाऊ मी? एकदा घरून ओली बाळंतीण असताना बाहेर पडले होते तेव्हा भीक मागितली होती, कारण बाळंतपणात आबाळ झाल्यामुळे पोट खूप मोठं वाढलं होतं, कातडं पाठीला चिकटलं होतं. तेव्हा गरजू समजून आयाबायाच नव्हे तर गडी माणसंही चार दहा पैसे समोर फेकत होती. कुणालाही कीव वाटावी अशीच तेव्हा माझी अवस्था होती.
पण पण आताची परिस्थिती वेगळी होती. दहा महिने माझ्या माय माऊलीनं अंतःकरणपूर्वक खाऊ पिऊ घातल्यामुळं अंगकांती उजळली होती. मूळचाच नीटनेटका बांधा डौलदार दिसत होता. खरं बाळंतपण मला आत्ताच मानवलं होतं आणि हेच माझ्या जगण्याआड येत होतं. जो तो पुढे जाताना मागे वळून बघत होता. प्रत्येकाच्या विषारी नजरा माझ्या शरीराला स्पर्शत होत्या. गुदमरल्यासारखं वाटायला लागलं. श्वास कोंडला. वाटलं इथून आता तरी हलायला पाहिजे. पण पण जायचं कुठे? कुठे जायचं? शिट्टी मारून गाडी स्टेशनात थांबली आणि हे मी जहरी बाण टाळावेत म्हणून गाडीत संडासाजवळ एका कोपऱ्यात जाऊन बसले. विना तिकीट प्रवास सुरू झाला. माझ्याजवळ तिकीट नव्हते आणि ठरलेलं उतरायचं स्टेशनही नव्हतं. बस, गाडी पळत होती तशी माझी मनस्थिती ढासळत होती आणि माझं मन मागे वळत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. bolati pustake श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.